नमस्कार. रत्नागिरीमध्ये लॉ कॉलेज झाले, मेडिकल कॉलेज झाले, वेगवेगळ्या शिक्षण संस्था स्थापन झा होऊ लागल्या आहेत. पण रत्नागिरी तालुक्याला तालुक्यामध्ये शिक्षण संस्था स्थापन करून शिक्षण हब रत्नागिरीला बनवून रत्नागिरीचा खरा विकास होईल का, हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आता मेडिकल कॉलेज आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू झालेलं आहे. मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी प्रवेश घेतील, काही वर्षांनी डॉक्टर म्हणून बाहेर पडतील. सुरुवातीचे दहा पंधरा वर्ष तर काही अडचण येणार नाही, पण दरवर्षी दहा पंधरा वर्षानंतर दरवर्षी जेव्हा डॉक्टर्स बाहेर पडायला लागले तेव्हा डॉक्टरांची संख्या गरजेपेक्षा जास्त झाली तर काय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण माणूस आजारी पडल्यावरच डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर हे प्रोफेशन कोणी निवडलं तर मग त्यांच्या चरितार्थासाठी पेशंट जास्त असणं सुद्धा गरजेचं आहे. पण पेशंट जास्त आजारी पडणं हे समाजाच्या दृष्टीने योग्य नाही, त्यामुळे त्याचा संतुलन हे आवश्यक आहे. आणि आपल्या रत्नागिरी तालुक्याला शैक्षणिक हब बनवण्यापेक्षा बारावीनंतर विद्यार्थ्यांनी कोणता करिअर नियुक्त पर्याय निवडायचा, त्यासाठी अकरावीत कोणती शाखा निवडायची, अकरावीत शाखा निवडण्यासाठी दहावीत किती टक्के मार्क काढायचे, दहावीत मार्क काढण्यासाठी कसा अभ्यास केला पाहिजे आणि कशी परीक्षा परीक्षा पद्धत समजून घेतली पाहिजे आणि त्याची तयारी पाचवीपासून कशी केली पाहिजे, याचं मार्गदर्शन विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना देणं आवश्यक आहे. तसेच पहिली ते चौथीचे विद्यार्थी लहान असल्यामुळे त्यांच्याशी बोलण्याच्या ऐवजी त्यांच्या पालकांशी बोलून त्या लहान मुलांना भविष्याच्या दृष्टिकोनातून तयार करण्यासाठी पालकांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. त्यामुळे नुसतं कोकणाला किंवा रत्नागिरीला शैक्षणिक हब न बनवता विद्यार्थ्यांना व त्याच्या पालकांना करिअर मार्गदर्शन व शिक्षण या दोन्हीत योग्य तऱ्हेने मार्गदर्शन मिळालं तरच आपला कोकणाचा खऱ्या अर्थाने विकास होईल. मी सामाजिक कार्यकर्ता अमेय परुळेकर, दोन हजार तीन पासून सामाजिक कार्यकर्ता म्हणून रत्नागिरीत काम करतो.
आपलं नाव? रत्नागिरीत शैक्षणिक हब व्हावा असं कोणाला वाटतंय की ज्या उद्देशाने आपण पत्रकार परिषद आयोजित केली होती?
रत्नागिरीमध्ये सुरुवातीला गोगटे कॉलेज होतं, मग नर्सिंग कॉलेज झालं, मग लॉ कॉलेज झालं, मग मेडिकल कॉलेज झालं. याच्यावरनं शैक्षणिक हब बनवायला लागलेले आहे रत्नागिरीला, हे दिसत आहे. ते कोणी सांगितलं काय सांगितलं ह्यामध्ये मला पडायचं नाही, पण ते शैक्षणिक हब होताना लोकांचा विकास व्हायला पाहिजे, रत्नागिरीचा विकास व्हायला पाहिजे आणि जे शिक्षण घेऊन बाहेर पडतात त्यांचा चरितार्थ योग्य प्रकारे चालला पाहिजे, त्यांचं घर कुटुंब चाललं पाहिजे आणि समाजसुद्धा निरोगी आणि सुदृढ राहायला पाहिजे, समाजातल्या सगळ्या घटकांना काम मिळालं पाहिजे. ह्याच्यासाठी मार्गदर्शन आणि योग्य प्रकारचं शिक्षण देणं आवश्यक आहे.
ते होणं गरजेचं आहे. जसं करिअर मार्गदर्शन आहे, शाखा कुठली अकरावीत निवडायची, दहावीत मार्क कसे काढायचे, दहावीची तयारी पाचवीपासून कशी करायची वगैरे वगैरे. हे सोडून बाकी नुसतं शिक्षण हब बनवून शिक्षण संस्था म्हणून कोकणाचा विकास कधीही होऊ शकत नाही.
आत्तापर्यंत आपण कुठल्या कुठल्या विषयावरती पत्रकार परिषद घेतलात?
आता पत्रकार परिषद घेतली म्हणजे शिवाजी हायस्कूलच्या कडे जाताना, शेरेनाक्याकडनं शिवाजी हायस्कूलकडे जाताना जोशींचा प्लॉट आहे, जो आरक्षित प्लॉट आहे, प्ले ग्राउंडसाठी आहे, तिथे जंगल उगवलेलं आहे. तिथे सरपटणारे प्राणी वगैरे फिरायला लागले चुकून तर बाजूच्यांना त्रास होत होतो, त्याच्यावर घेतलंय. नंतर नगर परिषद एक टक्का वृक्षकर घेतं, पण ते वृक्षकर घेऊन प्रदूषण कमी करणारी आणि सावली देणारी झाडं लावायला पाहिजे होती, त्या संदर्भात पत्रकार परिषद मी घेतली होती. नंतर रत-, रत्नागिरी नगर परिषदेमध्ये जे पॅनलवरचे वकील आहेत त्यामध्ये अनइक्वल म्हणजे असमानता स्त्री पुरुष वकिलांच्या नेमणुकीमध्ये आहे, त्याच्याबद्दल मी पत्रकार परिषद घेतली होती. नंतर झाडं जी आहेत जी प्रदूषण कमी करण्यासाठी करायला पाहिजे त्याच्यावर घेतली होती. विवाह नोंदणी संबंधात मी पत्रकारांना सांगितलं होतं की नगर परिषदेमध्ये विवाह नोंदणी आहे, पण त्यातले आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह नोंदणी किती त्याचा डाटा नगर परिषदेकडे नाही आहे आणि आठवड्यातला एक दिवस सुट्टीच्या दिवशी सुद्धा विवाह नोंदणी नगर परिषदेमध्ये चालू ठेवावी याच्यासाठी सुद्धा मी विषय मांडला होता. त्याचबरोबर मारुती मंदिर इथे पाणीपट्टी भरणा केंद्र आहे, तिथे इतर कर भरणं हे स-, श-, आपलं रेस्ट हाऊसपासून ते वर, वरच्या पट्ट्यातल्या लोकांसाठी कर भरणा केंद्र तिथे पाणीपट्टी बरोबर सुरू करावं, हाही विषय मांडला होता. असे वेगवेगळे विषय मी लोकांसमोर मांडत आहे, जेणेकरून लोकांना त्याबद्दलची जागरूकता होईल आणि जे उमेदवार निवडणूक लढणार आहेत त्यांना सुद्धा ह्या विषयाची व्याप्ती आणि गांभीर्य कळेल व ते पुढील त्या अनुषंगाने काहीतरी कारवाई करतील.
या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली सुद्धा इच्छा आहे का की नगर उभं राहण्यासाठी?
पहिली गोष्ट, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मी राजकारणी माणूस नाही, त्यामुळे मी कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही. मी सगळ्या राजकीय पक्षांशी बोलतो, सगळ्या अधिकाऱ्यांशी वगैरे बोलतो, पण मी स्वतः कुठल्या राजकीय पक्षात नाही. मला जर असं वाटलं की ह्या माझ्या राजकीय निवडणूक लढवण्यामुळे समाजाचा फायदा होईल तर मी अपक्ष निवडणूक लढवेन, पण मी कुठल्याही पक्षाच्या वतीने निवडणूक लढवणार नाही, कारण माझं समाजकार्य विषयात शिक्षण झालेलं आहे. मी सामाजिक कार्यकर्ता स्वयंघोषित नाही, माझं समाजकार्य विषयात शिक्षण झालं आहे, माझ्याकडे समाजकार्याची डिग्री आहे, त्यात प्रोफेशनली ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यामुळे माझ्या वॉर्डातल्या आणि माझ्या प्रभागातल्या समस्या कशा सोडवायच्या याच्या मला जाण आहे. पण आत्ता सध्याची राजकीय परिस्थिती आणि दलबदलू जो काही प्रकार चालू आहे त्यामुळे मी कुठल्याही राजकीय पक्षात न जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि अपक्ष निवडणूक संधी मिळाली तर ह्या नगर परिषदेत माझ्या प्रभागातनं मी लढवेन.